नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का, सर्वात मोठा पराभव. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या आधी ABP C voter यांनी एक सर्वे केला. या सर्वेनुसार महाराष्ट्रातील 35% लोकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर असमाधान व्यक्त केलेले आहे. तर 28% असे लोक आहेत जे काहीसे समाधानी आहेत. तर 30% लोक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर समाधानी आहेत. 7% लोकांनी काही उत्तर दिले नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा सर्वात मोठा झटका देणारा सर्वे बोलला जात आहे. तर मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये नक्की कमेंट करा, आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामकाजावर सहमत आहात का असहमत? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीत लोकसभेच्या कोणाचा पराभव होईल आणि कोणाचा विजय होईल, ठाकरे गटाला किती जागा भेटतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना किती जागा भेटतील आणि भाजपाला किती मिळतील, नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.